नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या मरीआई मंदिर संस्थान येथे मंदिराचा कलश स्थापना व नवरात्र उत्सवाचे आयोजन. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या विकास निधीतून साकार झालेल्या श्री मरीआई मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण झाला असून मंदिराचा कलश स्थापना सोहळा सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता पासून बाबारावजी महाराज देशमुख डोळंबा यांच्या हस्ते विधिवत पूजनाने होणार आहे. तसेच मंगळवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा ते तीन पर्यंत प्रसाद भोजन आहे. तसेच मरीआईची आरती दैनंदिन सायंकाळी सात वाजता होणार आहे. मंदिराचा कलश स्थापना व नवरात्र उत्सवास भाविकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.